आय सागऱ्या, इथं काय करायला?
अरे काय नाही, ते रावले येणार होतो त्याच्यामुळे बसलो होतो. का रे?
कुठे कुठे रावल्या?
रावले त्याची काम करत असेल गावात. आणि हे काय रे, कोणाची पॅन्ट घातली तू?
बापाची.
बाप
हा, माहिती का तुला, इकडनं घुसतंय इकडनं घुसतंय, हा हा असं गारगार वाटते हवा.
काय तसं बोल की मग.
बस खाली.
काय रे
रावले कुठे?
रावले गावात आहे.
अरे सागऱ्या, खरं सांग की ती विभा गेल्यापासून तुझा देवदास झालाय बघ.
तिचं काय रे आता मधीच?
तिचं तिचं लय काय काय माहिती आहे बघ.
म्हणजे
ते बेवड्या आबा पम्याचा बाप मला सगळं सांगितलंय. तू त्या बिबाचा हात पकडला होता, अजून लय काय काय सांगितलंय बघ.
पण आता गाव बाबाट करू नको बरं का.
नाही करत. त्या पम्याच्या बापाला किती पैसे देतो?
त्या दिवशी तू दोनशे रुपये दिले बघ.
तीनशे,
जमतच नसते,
चारशे,
जमणारच नाही.
पाचशे,
बरं एक काम कर की, तुझं नाही माझं नाही, शंभर रुपये घे की.
शंभर.
घे केला काय
चालते दे.
आता नाही माझ्याकडं, उद्या की.
उद्या नक्की?
होय, पण कोणाला कळलं नाही पाहिजे.
नाही उद्या देणार ना? नाही दिलं ना तुझं आणि तिचं अख्ख्या गावात टाणा ना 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 ना.
उद्या ये, उद्या ये.
ठीक आहे, येऊ.
उद्या ये. शायला या लोकांनी तर मला सोन्याचे अंडे देणार कोंबडी समजले बघ. आधी पाम्याच्या बापाला पैसे देत होतो, आता आता या राम्याला. विभा होती तरी बी पैसे द्यावं लागत होते, आता विभा गेली तरी बी पैसे द्यावं लागते. या सगळ्या लोकांनी चुनत लावून ठेवलाय मला.
मरू दे, जे व्हायचं ते होणारच आहे माझ्यासोबत.
ए बाईला इकडे इकडे थांब
लते जाऊ दे ना, तू चल आपली.
थांब जरा, तुला थांबायला कळत नाही? तिला धक्का का मारला?
मुद्दा म्हणणे मारला, चुकून लागलाय धक्का.
असा कसा चुकून लागला? तू मुद्दाम मारला.
लते जाऊ दे ना, तसं पण मला काही हरकत नाही.
ए लाजायला काय झालं तुला? आणि तू ओळखत नाही ह्याला? हा आणि ह्याचा दादा मुलींना छेडायची एक संधी सोडत नाही.
ए माझ्या दादाबद्दल ना काही बोलायचं नाही, रस्ता सोड माझा.
ए फटफट्या इथून हल्लास ना तर फटफटी सारखी उडून टाकील.
ए लते, पहिले ना मुलीसारखं राहायचं शिक आणि कोणाशी नडते ना त्याचा भान ठेव. रस्ता सोड माझा.
चल निघ.
हा, त्या लतीच्या नादामध्ये विसरलोच रस्ता.
याच्या तर आता हे लतीला धडा शिकवायला लागलाय, याला तर दाखवतेच आता.
गप बसला ते, तुझ्यामुळे गेला ना तो बिचारा.
बिचारा, आणि तुला काय ग त्याचा पुळका?
किती चांगला आहे तो. लते तुझ्या ह्या असल्या स्वभावामुळे ना कोण पोरग फिरकत नाही माझ्याकडं, आणि आलं तर तू अशी वागती.
ए का बस, मला लागली शिकवायला. चल घरी.
लते.
करून द्या दादा. कसं असतंय, काही काही गोष्टी तात्काळ ठेवून चालत नाही. तेवढं तेवढं करून घेतलं म्हणजे बरं होतं, कळलं का? आता काय सांगावं तुम्हाला.
विक्रांत दादा, विक्रांत दादा,
अरे दम धर की, फोनवर बोलतोय कळत नाही का? ते बघा जमिनीचं तेवढं, ते आमच्या म्हाताऱ्याचं काय जीव अडकलाय त्याच्यात काय माहिती. द्या द्या, हा करून द्या तेवढं. हा बोल, काय बोलत होता?
अहो विक्रांत दादा, गावातले लोक काही बोलून चालले तुमच्याबद्दल.
कोण कोण गावातले लोक काय बोलते? अरे सांग की कोण बोलते.
विक्रांत, मी जाऊन येतो रे.
हा ठीक आहे दादा, या तुम्ही.
कोण आहे दादा?
अरे प्रशांत गावी चाललाय.
पण आता दादा तुमचाच राज आहे.
हा
आबा पण नाहीये आणि मोना पण नाही आणि प्रशांत दादा पण नाहीये.
हम्म
जे पण काय करणार आहे ना दादा, विचार करून करा. आपलाच गेम आपल्यावर नाही यायला पाहिजे दादा.
त्याचा नको तू लोड घेऊ.
मागच्या वेळेस त्या पम्याच्या बापानी लय काय बोलून गेला होता दादा, आणि त्या मुली पण खूप काय बोलून गेल्या होत्या. सगळे लोक आपल्यालाच बोलून जातात.
हे बघ पक्या, कसं आहे माहिती आहे का, आपली ना वेळ येऊन द्यायची असते आणि एकदा का आपली वेळ आली तर कुणाची कशी ठासायची ना ह्या विक्रांतला समजून सांगायची गरज नाही. हा बॉल आपल्या कोर्टमध्ये येऊन द्यायचा, मग कसा कोलायचा ना ते आपल्याला सांगायची गरज लागत नाही. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे दादा,
बरं तू जाऊ दे, ते कशासाठी आला होता?
तेच सांगायला आलो होतो दादा तुम्हाला मी.
तू आहे ना असल्या बारीक सारीक गोष्टी घेऊन येतोस, कधी कधी असं वाटतं तुला चूत आहे.
ए सागऱ्या,
काय ग,
राहुल्याची गाडी घेऊन कुठे चाललास?
त्याची गाडी माझ्याकडे असते, तुला माहित नाही का?
बर.
तू काय करते इकडं
अरे गावात चालले होते.
गावात?
हम्म.
मग इथं का फोनवर बोलत उभं राहिली?
अरे ती सोनालीचा फोन आलता तर तिला बोलत होते.
सोनाली आपली गावातली?
अरे नाही, माझी मैत्रीण आहे ती दुसरी.
होय,
हम्म. बरं सागऱ्या ऐक ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
बोलायचंय. बरं बोल पटकन, मला जायचंय.
महत्वाचं आहे सागऱ्या, आपण बसून बोलायचं का तिथं?
बसून?
हो.
बरं बोल.
सागऱ्या, मला मोनाचा फोन आला होता, राहुल्याबद्दल विचारत होती ती.
मोनाचा फोन? बरं काय बोलली तर नाही ना?
नाही बोलली काही नाही. काही बोलायला हवं होतं का?
नाही तसं काय नाही, पण काय बोलली असेल ना?
नाही. पण सागऱ्या, मी आता स्पष्टच बोलते. मला असा संशय आहे की मोनाचं आणि राहुल्याचं काहीतरी चालू आहे.
ए असं काही नाही बरं का.
सागऱ्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे.
अगे मला नाही ह्याच्यात पडायचं, माझं मला निस्तारता येई नाही इथं, तू तुझं बघ.
सागऱ्या, मोनानं तर मला सगळं सांगितलंय, पण मला तुझ्या तोंडून ऐकायचं होतं. आणि त्या राहुल्याला काय वाटलं, तो माझ्यापासून लपवून ठेवाल आणि मला कळणारच नाही.
अरे राहुले, अरे किती शोधलं तुला, अख्खं गाव पालतं घातलं आणि इथे येऊन बसलं होय.
काय रे सागरा इकडं?
मग
बरं बस.
काय करतो इकडे?
काय नाही, बसलोय असं शांत. मला बी गावात कर म्हणा, गावात फिरायचं उगाच. इकडं आपलं निवांत एकटं बरं वाटतंय बघ, म्हणून इकडे येऊन बसलो एकटाच. मग तुझं काय चाललंय?
माझं काय चालायचं, एकदम निवांत. आणि तसा बी काही वेळ बी भेटा ना. आज म्हणलं आज वेळ भेटलं तर तू तर काय बस.
हे काय इकडेच येऊन बसलो होतो. बोल की.
बरं ते मोनाचा कॉल आलता का नाही?
मोनाचा? सागऱ्या, मी आधी बोलत होतो ना तेच खरे बघ. हे प्रेम बीम काय खरं नसतं बघ. स्वतःचा वेळ घालवण्यासाठी दुसऱ्याच्या वेळेचा वापर करतात आणि आपण मूर्ख त्यांच्यासोबत घालवल्या दिवसांना प्रेम समजून जातो.
पण असं का वाटतं राहुले तुला?
अरे खरंच आहे ना रे सागऱ्या. आता बघ ना सागऱ्या, मोनाचंच जवळ असले की ते आपलेपणा दाखवतात आणि लांब गेले की जणू ओळखच नाही. वा रे दुनिया.
अरे पण राहुले, तू पण तिला समजून घेणार आहो.
जाऊ दे बघ सागऱ्या, मी तर आता त्या मोनाचा विचारच सोडून दिलाय. अरे पम्या बी मला काल सांगत होता ती सारीला कॉल करती आणि मला करत नाही.
अरे त्या पाम्याचं कुठं ऐकतो तू?
अरे पम्याचं नाही ऐकत, पण तिने एखादा तरी मेसेज करावा.
आणि तू बी त्या पाम्यावर विश्वास ठेवतो होय?
तुला खरं सांगू का सागऱ्या, आता मला बी खरंच संशय यायला लागला तिच्यावर. ती बी इतर पोरींसारखी निघाली तर
तू बी त्या विभागात नको करू आता. ती बी मला जशी सोडून गेली ना तशी ही बी सोडून जाईल.
काय कळना बघ सागऱ्या ह्या पोरींचं. जाऊ दे, यांचा विचार करूनच टेन्शन यायला लागले उगाच. म्हणूनच मी एकटा एकटा राहायला लागलो. मी गावात बी फिरत नाही याच्यासाठी. बसतो इथं, मला काय बसवत नाही एका जागेवर. जातो मी, ये नंतर गावात.
राहुल्या, तुझं म्हणणं बी मला खरं वाटायला लागले बघ आता. लोक प्रेमाच्या नावाखाली दुसऱ्याच्या आयुष्यासोबत कसं खेळतात काय माहिती. थांब, आलो मी पण.